हम्म. तुम्हारी चाहत में. जय कुमार मुटुकले, जय माता, राम राम तुम्हाला. राम राम, काय करताय? जयकुमार दादा, झालं का जेवण? काय करता? नाही दादा, जेवण मी अजून केलं नाही. तुम्ही केलं का जेवण? स्वयंपाक झालाय म्हणजे आज भात केलाय फोडणीचा. तुमचं झालं का जेवण? मला पटपट. हो दादा, या भात खायला या. मस्त केलाय, फोडणीचा भात केलाय, या खायला. सर्व घेऊन या. तुम्ही काय खाल्लात? तुम्ही जेवलात का नाही दादा?
दाजी कुठे गेले? दाजी आज बाहेर बसलेत त्यांच्या बहिणीसोबत, भाऊजीसोबत बाहेर बसलेत. अ दाजी बरे झालेत का? हो, दाजींना बरं आहे. दाजी खूप मस्त आहेत, खाऊन पिऊन व्यवस्थित. एक जीबी आहे बघा भाऊजी.
हा.
एक जीबी आहे आता केलेला.
आता केला म्हणजे पहिला उडला जाऊन बघ.
हम्म.
कसं काय शकते करून तुला काय कळलं?
अव हे अपडेट झालाय मोबाईल.
आता केलं करून देतो.
नाही झालं केलं.
जेवला?
हा.
कवा?
मी नाही अजून जेवले, जेवायचं.
कोण कोण जेवलं?
कोण नाही जेवलं, भात केलाय फक्त फोडणीचा.
कारण त्याचं पाय तिकडे काय वाटते?
केलं ते आहे ना. हम्म, मला जयकुमार दादा गायब झाला का तुम्ही पण लगेच? आणि लाईक करा सर्वांनी. दादा तुम्ही पण लाईक नक्की करा. वा.
तनू जानू हाय. जय कुमार दादा काय म्हणतात, लाईव्ह मध्ये बदल का केला? टाइमच नाही दादा हो, म्हणून बदल आहेत. <laughs> टाइमच भेटत नाही, काय नाही काय सांगते. जमतच नाही लाईव्ह घेणं लवकर. आवाज का आवाज बंद का करतेस? ओ, मशीनचा आवाज येतो ना म्हणून दादा. ब्लाऊज शिवाय चालू आहेत आता, ब्लाऊज शिवायला. होय.